नमस्कार मित्रांनो, आज आपण सोयाबीनला फवारणी चालू केलेली आहे. तणनाशक मारल्याच्या नंतर थोडं ट्रेसमध्ये गेली होती, मग दोन तीन दिवस जरा सुक आपलं हे बघा स्कॉर्चिंग वगैरे असं आल्यासारखं झालं होतं. आता थोडं थोडं व्यवस्थित होईल आहे. गवत तर गेलं आहे सध्या तर पूर्ण जळून. तर आपण फवारणीमध्ये जे कंटेंट घेतलेलो आहे त्याच्याबद्दल मी सांगतो तुम्हाला. आपला वीस लिटरचा फवारा आहे. आपण हे एक साप पावडर घेतले, कार्बेंडिझम बारा टक्के आणि मॅनकोजेब त्रेसष्ट डब्ल्यू पी फॉर्ममध्ये आहे. हे टॉनिक आहे शक्तिमान म्हणून. ह्याच्यामध्ये humic acid, fulvic acid, amino acid आणि अजून भरपूर बरेच म्हणजे इतर घटक आहेत. त्याच्यानंतर हे कीटकनाशक आहे कोरँडो म्हणून, हे टाटाचं आहे. याच्यामध्ये बघा क्लोरोफायरिफॉस पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के इशी फॉर्ममध्ये आहे. आणि हे आपलं जिब्रेलिक ॲसिड आहे आणि ते तर आपलं एकोणीस एकोणीस आहे. आता माहिती सांगायची झाली तर याच्यामध्ये कीटकनाशक हे आपण गेल्या वर्षीचंच जे शिल्लक राहील तर तेच वापरतो आहे सध्या, कारण सोयाबीनवर एवढं काही विशेष असं हे नाही, म्हणजे म्हणजे काय म्हणतात आळ्या रोग असं सध्या काही नाही. फक्त ती कुचमली आहे, ट्रेसमध्ये गेली आहे ती पण तणनाशक फवारल्यामुळं. त्याच्यासाठीच आपण याला त्याला टॉनिक वगैरे म्हणजे सगळे जे घटक लागणार आहेत वाढीसाठी ते ह्या टॉनिकद्वारे देणार आहे. आणि राहिला विषय हे जिब्रेलिक ॲसिड, तर जिब्रेलिक ॲसिडसुद्धा एक हार्मोन्स आहे. ते काय करते माहिती आहे का, कुठल्याही पिकामध्ये ग्रोथ होत नसेल तर म्हणजे ते पी जी आरचं काम करते, म्हणजे थोडक्यात ते पी जी आरच आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. तर ते पण फांद्या वाढवायचं, उंची वाढवायचं हे काम जिब्रेलिक ॲसिड करते. आणि बाकी टॉनिक वगैरे तर हे कंपल्सरी म्हणजे लागते, जे इतर अन्नघटक असतात मायक्रोन्यूट्रन्समध्ये ते सोयाबीनला द्यावेच लागतात. तर सध्या फक्त प्रॉब्लेम एकच आहे की जरा आमच्याकडे पाऊस म्हणावं तसा नाही नसता सोयाबीन एकदम मस्त. आज बावीस तेवीस दिवस झालेला आहे. आपण पंधराव्या सोळाव्या दिवशीच याला फवारणी केली होती आपलं तणनाशकाची. मग चार पाच दिवस गॅप टाकून आज आपण फवारणी चालू केलेली आहे. आणि एक प्रॉब्लेम नंतर कंटिन्यू येऊ लागला आहे की बस यावर्षी जरा वाऱ्याचं प्रमाण भरपूर आहे. एवढं वारं आहे की बस फवारते वेळेस सगळं असं गोंधळच व्हायला आहे. एक तर तोंडावर बी यायला आणि कुंकड बी जायला आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाऱ्याची असंच आहे. आणि फवारल्याशिवाय तर पर्याय नाही.
या ठिकाणी गवत भरपूर होतं, तर एकदम बघा कसं झालं गवताच. तरी कुठं कुठं राहिले गवत बरं का, शंभर टक्के नाही गेलं. आता जरा एवढी फवारणी केली ना, मग अजून आठ दिवसांनी बघा हे सोयाबीन कसं मस्त गोंजारल्याने होते. तर सुरुवातीला आहे ना, म्हणजे औषधाच्या बाबतीत कीटकनाशक आपलं जुने पण चालतात. सुरुवातीला पहिल्या दुसऱ्या पहिल्याच फवारणीला जरा ना, सहसा दुसरी फवारणी आपण फुलाच्या अगोदर करतो, त्याच्यामुळे आपले घरचेही मारले तर चालते. फक्त त्याच्यामध्ये कंपल्सरी बुरशीनाशक ठेवत जावा. प्रत्येक फवारणीला बुरशीनाशक वापरायचं म्हणजे वापरायचंच, काही हो, कारण बुरशीनाशकाशिवाय पिकाला पर्याय नाही बरं का. कीटकनाशक एखाद्या वेळेस राहिलं तर राहिलं, पण बुरशीनाशक अवश्य मारत जावा, कारण सगळ्यात महत्त्वाचं काम बुरशीनाशकाचं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.